मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना तो पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि एकदम ध्यान देऊन कान देऊन ऐका हा व्हिडिओ नक्की काय येतो.
मी महादेव उद्धवराव गीते. दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सनी देवडे हे तिघजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापाया पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोडजेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितलं जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे, सोमनाथ सलगरे सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती आणि गोट्याच्या हातात गन होती. ह्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात तीन बुलेट मला लागल्या. तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले.
जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना यांना प्रतिउत्तर दिलं असतं. आणि तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढं माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास walmik karad व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार walmik karad हा असेल. ही घटना घडत असताना बबनभाऊ गीते हे माझ्या घरापाशी नव्हते किंवा या घटनेचा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते.
राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. हा जो काय तुम्ही व्हिडिओ बघितलात हा आहे बबन गीते यांच्या यांचं जे नाव एका हत्येमध्ये ॲड करण्यात आलेलं आहे आणि सध्या बबन गीते हा फरार आहे. त्या केसमध्ये म्हणजे bapu andhle नावाचे एक सरपंच होते, त्यांची हत्या झालेली. म्हणजे santosh Deshmukhांच्या हत्येच्या अगोदर एक दहा ते पंधरा दिवस bapu andhle नावाच्या एका सरपंचाची हत्या झाली होती आणि त्या हत्येचा आरोप बबन गीतेवरती ठेवण्यात आला होता. याच हत्येमधला किंवा ही हत्या ज्या वेळेला झाली त्यावेळेला आणखी एका व्यक्तीवरती हत्या झाली होती. या व्यक्तीचा हा व्हिडिओ आहे. या व्यक्तीचं नाव आहे ब महादेव गीते. महादेव मुंडे ज्यांची हत्या झाली ते वेगळे, हे महादेव गीते हे मर्डरमधून वाचलेले आहेत. आलं लक्षात तुमच्या? मर्डरमधून हे वाचलेले आहेत आणि ह्यांनी स्वतः सांगितलं की यांच्यावरती प्राणघातक जीव घेणा हल्ला हा का झाला आणि हा हल्ला कोणी केला. आणि या ठिकाणी या केसमध्ये बबन गीतेंना जे की त्या ठिकाणी उपस्थिती नव्हती असं त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार आपल्याला असं समजते, तर त्या ठिकाणी बबन गीते उपस्थित नसताना देखील bapu आंधळेच्या खुनाचा गुन्हा हा बबन गीतेवरती टाकण्यात आला. आणि ही सगळी परिस्थिती इतकी भयानक आणि धोकादायक आहे. तुम्ही हा जो व्हिडिओ बघितला याच्यामध्ये तुम्हाला ऐकायला मिळाला असेल की कशा पद्धतीनं काही लोक ऑलरेडी आधीच येतात दिव सकाळची आणि सांगतात की आज संध्याकाळी तुझा मर्डर करायला आम्हाला सांगितले, तुला ठार मारायला सांगितले. कोणी मा सांगितले? त्या व्यक्तीने नाव घेतल्याप्रमाणे वाल्मिक अण्णा कराड या व्यक्तीने ठार मारायला सांगितले का तर तू त्यांचं काम नाही करत म्हणून. संध्याकाळी हा व्यक्ती दिवसभर घरामध्ये लपून बसतो. संध्याकाळी खूप मोठी लोकं येतात, म्हणजे जास्त प्रमाणात लोकं येतात, घरावरती दगडफेक करतात. जसा हा व्यक्ती बोलत होता की माझ्या आईचं निधन झालं होतं, त्याच्या सगळ्या कार्यक्रम ठेवलेला, त्या कार्यक्रमामध्ये मी काही लोकांना भेटायला गेलो नव्हतो, तर त्या ठिकाणी दरवाजावरती गोळ्या झाडल्या गेल्या, फायरिंग केले आणि ला दगडफेक करण्यात आली. म्हणजे त्याच्यानंतर मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मला ओळखीचे आमचे bapu andhle दिसले त्या ठिकाणी.
आणि त्याच्यानंतर माझ्या छाताडावरती ला एक बुक्की मारली. मी का मारलं म्हणून पुढे विचारायला गेलो, तेवढ्यात माझ्यावरती गोट्या गीते ह्याचा देखील उल्लेख आलेला आहे याच्यामध्ये. हा व्यक्ती असेल, अजून बरेच व्यक्ती आहेत ज्यांची ज्यांची नावं घेतली आता यांनी, या सगळ्यांनी अंधाधुंद फायरिंग केली. त्याच्यानंतर तीन ते तीन गोळ्या ह्या मला लागल्या आणि त्याच्यानंतर तीन गोळ्या मारल्यानंतर त्यातला एक जण बोलला, अरे अण्णांनी सांगितलं आहे त्याच्यावरती फोकस करा. आणि त्याच्यानंतर मग बापू आंधळेवरती गोळ्या झाडल्या गेल्या. नंतर हा व्यक्ती सांगतोय की तीन गोळ्या लागल्या असताना देखील मी तशाच परिस्थितीमध्ये माझी स्वतःची गाडी काढली आणि मी ती हॉस्पिटलला घेऊन आलो. इतका जर ठोस व्यक्ती म्हणजे त्या हत्याकांडामध्ये त्या हत्याकांडातून वाचलेला जर एक लाईव्ह पुरावा असेल, I witness ज्याला आपण बोलतो, ज्यांच्यावरती ही आपबीती आले, हा I witness जर असं सांगत असेल की हे सगळं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झालं आहे आणि वाल्मिक कराडच्या म्हणण्यावरून बापू आंधळेचा मर्डर झालेला आहे आणि महादेव गीते म्हणजे हा स्वतः व्यक्ती ह्याच्यावरती देखील फायरिंग करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी बबन गीते उपस्थित नसले तरी देखील बबन गीतेचं नाव त्या ठिकाणी ॲड करण्यात आलं होतं. म्हणजे किती मोठा हा पुरावा आहे, तरी देखील हा पुरावा पोलिसांना दिसत नाही आहे का? मग हा जितेंद्र आव्हाड यांनी हा व्हिडिओ आज ट्विट केला आहे म्हणून हा पूर्ण राज्याला दिसला. जे पाठीमागच्या एकतीस तारखेपासून, मला वाटतं एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराडने स्वतःहून सरेंडर केलं पुण्यामध्ये, त्याचं एक मोठं नाट्य घडलं गेलं. आणि ही घटना घडल्यानंतर देखील म्हणजे एकतीस तारखेपासून आज किती तारीख आहे बघा, एकवीस, बावीस, तेवीस तारीख आहे आज. या एवढ्या दिवसामध्ये देखील पोलिसांना या सगळ्या गोष्टींचा तपास करावा वाटला नाही. पोलिसांचं कसं आहे तुम्हाला सांगू, या सगळ्या यंत्रणेचं स्वतः संतोष देशमुखांचे जे भाऊ आहेत धनंजय देशमुख यांनी देखील स ह्या सगळ्या यंत्रणांवरती संशय व्यक्त केलेला आहे. त्यांना देखील आता या यंत्रणेवरचा विश्वास उडत चाललेला आहे. त्याची तुम्हाला काही कारणं सांगतो. अंजली दमानिया या देखील बोलले की यंत्रणेवरती आता फारसा विश्वास राहिलेला नाही आहे. यंत्रणा कशी माहिती आहे तुम्हाला, एक उदाहरण देऊन सांगायचं असेल तर झोपलेली यंत्रणा आहे. म्हणजे त्यांना तपास तर करायला दिलेला आहे, त्यांना निव नियुक्त केलेलं आहे, निवडून दिलेलं आहे की तुम्ही या या गोष्टींचा या या व्यक्तींचा तपास करा. पण सामान्य कार्यकर्त्यांना, सामान्य जनतेला, मीडियाला, यंत्रणेला झोपेतनं उठवून जागं करून त्यांना आपल्याला हा पुरावा द्यावा लागतोय की बघा आमच्याकडे हा पुरावा आलेला आहे, तुम्ही याचं त चौकशी करा. आणि त्याच्यानंतर देखील यंत्रणा पुरावा घेते, पुन्हा झोपी जाते, परंतु उठून मर्दासारखं त्या व्यक्तीची जाऊन चौकशी करू शकत नाही. म्हणजे इतके बांडगुळ या सगळ्या संस्थेमध्ये, यंत्रणांमध्ये भरलेत की स्वतःहून एखाद्या व्यक्तीची जर या व्यक्तीचं रेकॉर्ड जर चेक करायला तर म्हणलं की वीस वर्षामध्ये या माणसाने इतकं असं काय केलं की पंधराशे ते दोन हजार कोटी रुपयाचा मालक हा व्यक्ती झाला. करा ना चेक तुम्ही पंधरा वीस वर्षाचं रेकॉर्ड त्याचं काय आहे.
कुठून एवढे पैसे आले, कोणाकोणाच्या मर्डर झाल्या. आपण व्हिडिओ बनवतो आता एक, आम्हाला वाटतं उद्या तो व्हिडिओ येईल की एकट्या परळीमध्ये या दहा वर्षामध्ये किती मर्डर झालेत आणि मर्डर कोणाच्या संबंधित आहेत. त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की ही ह्या सगळ्या व्यक्ती किती ग गंभीर आहेत. आणि इतक्या गंभीर वि व्यक्ती असलेल्या लोकांना पोलीस बोलते की आमचा तपास हा पूर्ण झालेला आहे, तुम्ही आता यांना न्यायालयीन कोठडी द्या. आता न्यायालयीन कोठडी का मागितली तुम्हाला मी त्याचं कारण सांगेन. ज्या दिवशी न्यायालयीन कोठडी दिली त्या दिवशी वाल्मिक कराडच्या छातीत पोटात दुखायला लागलं. त्याच पक्षाचा अजून एक नेता आहे, त्याचं नाव तुम्हाला चांगलं माहिती आहे, खूप चांगलं माहिती आहे. हा देखील व्यक्ती एका घोटाळ्यामध्ये जेलमध्ये असताना ह्या ह्या व्यक्तीला जेलमध्ये टाकण्या पाठीमागे देखील अंजली दमानिया यांचा खूप मोठा वाटा होता. हा व्यक्ती जेलमध्ये असल्यानंतर अर्धा काळ तर हा I C यूमध्ये होता. हा नेता कोण आहे ह्याच्याबद्दल कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. परंतु या नेत्याच्या छातीमध्ये दुखायचं आणि या नेत्याच्या म्हणजे वाल्मिक कराडच्या पोटामध्ये दुखते. छाती आणि पोट अंतर किती आहे फक्त बघा. एकाच्या छातीमध्ये दुखायचं म्हणून तो I C यूमध्ये होता, एकाचं पोटात दुखते म्हणून तो I C यूमध्ये न्यायालयातून बाहेर काढून त्याला I C यूमध्ये टाकलाय सा beed जिल्हा रुग्णालयामध्ये. काय यार, किती म्हणजे ते santosh Deshmukhांचं कुटुंब त्या ठिकाणी राहतं, त्यांचे santosh Deshmukhांची हत्या झाली, अत्यंत निर्घृण क्रूरपणे हत्या झाली. आणि जितकं वाईट आणि जितकं दुःख त्यांना santosh Deshmukhांची हत्या झाल्याले झाल्यानंतर झालं नसेल त्यांच्या पीडित कुटुंबाला, तेवढा त्रास तर तुम्ही तुमच्या व्यवस्थेने आणि सगळ्या सरकारने दिलेला आहे त्यांना, त्यांच्या, त्यांच्या पूर्ण कुटुंबाला. अहो santosh Deshmukh तर एक दिवस झालं मेले हो, एका दिवसात ते मेले, पण त्यांचं अख्खं कुटुंब रोज मरतंय santosh Deshmukhांची हत्या झाल्यानंतर. अहो कुठे नऊ डिसेंबर, आज जानेवारीचा एकवीस तेवीस चोवीस तारीख आहे, अजूनपर्यंत तुम्ही त्या एका आरोपीला पकडू शकत नसेल. त्या कुटुंबाला कसा एखादा अन्नाचा घास जात असेल? ज्या दिवशी हे मंत्री आहेत, हे सगळे आहेत ना हे लोकं, तुमच्या घरामध्ये ज्या वेळेला अशी एखादी घटना घडेल ना त्या दिवशी तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं आणि घटनेचं गांभीर्य लक्षात येईल. इतकं पण तुम्ही जनावरांचं कातडं पांघरून घेऊ नका, हे चांगलं नाही. कारण जिथं अति होतं तिथं माती होते. तुम्ही सगळे ह्या सगळ्या गोष्टी मानणार आहेत, त्यामुळे ह्या गोष्टींची तुम्हाला सगळ्यांना चांगली जाणीव आहे. एका व्यक्तीला तुम्ही वाचवण्यासाठी अख्ख्या जिल्ह्यातल्या जनतेला तुम्ही वेठीस धरलं, त्या पीडित कुटुंबाच्या व्यक्तीला तुम्ही वेठीस धरलं गेले आणि तुम्ही तपास पूर्ण झाला म्हणून त्याला न्यायालयीन कोठडी दिली गेली, जेणेकरून हा लवकरात लवकर I C यूमध्ये मस्त आरामाचं जीवन जगू शकेल. जेलमधल्या आयुष्यापेक्षा तर I C यूमधलं जीवन काय वाईट आहे हो. तुम्हाला काय माहिती आहे की I C यूमध्ये कुठली ट्रीटमेंट आहे, त्या ठिकाणी कुणालाही जायला परवानगी नाही आहे. तुम्हाला काय माहिती आहे आतमध्ये काय चालू आहे? आतमध्ये थोडे ना बेड आहेत. यांनी चांगले हेअरिंगच्या वेळेला आणताना बेड्या नाही घातल्या, हातामध्ये I C यूमध्ये बेड्या घालून ठेवणार आहेत का यांना?
अंजली दमानिया जसं बोललेत ना, ही सगळी नाटकं आहेत आणि ही सगळी व्ही आय पी ट्रीटमेंट मिळवण्याची नाटकं आहेत. आणि यासाठीच सी एस आय टीनी तपास पूर्ण झाला म्हणून जे थोबाडवर करून सांगितलं एस आय टीनी, तर हेच आहेत. तपास कसला पूर्ण झाला हे आता काय आहे? आणि काय आत्ताची गोष्ट नाही बापू आंधळेंची, आधीची गोष्ट आहे. महादेव मुंडे पंधरा व महिने झाले त्या गोष्टीला. महादेव मुंडेंना मारणारे देखील जे आरोपीत आजही वाल्मिक कराडच्या मुलासोबत फिरतात. ह्या सगळ्या गोष्टींचा तपास अजून बाकी असताना तुम्ही म्हणला की तपास पूर्ण झाला आणि याला हे करा, न्यायालयीन कोठडी द्या. शेवटचा विश्वास होता यंत्रणांवरचा, तो तरी उडू देऊ नका. गृह मंत्रालय सध्या कोणाकडे लक्ष देते आणि कुठे लक्ष देते आणि यामध्ये विरोधी पक्ष कुठे आहेत? विरोधी पक्ष आपापले आमदार कसे वाचतील आपल्या पक्षामध्ये हे जास्त महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी. ह्या सगळ्या प्रश्नांना उत्तर मागण्यासाठी कुठलाही विरोधी पक्षनेता आला नाही अजून समोर. खरोखर धन्यवाद मानावं लागतील त्या सुरेश साहेबांचे. बिचारा आजपर्यंत शब्द लावून धरलेला आहे त्यांनी. आज देखील ते बीड अधीक्षकांना, बीड पोलीस अधीक्षकांना जाऊन भेटले कावत सरांना, ते महादेव मुंडे केसमधल्या आरोपींना अटक करण्याची विनंती केली. काय जनतेचा उद्रेक झाल्यानंतर तुम्हाला जागा येणार आहेत का? जनता सहन करते याचा अर्थ तुम्ही कितीही अन्याय अत्याचार कराल असं वाटतं का तुम्हाला? हवा छत्रपती शिवाजी महाराजांचा मा मावळा हे राज्य आहे. इथल्या मातीत आणि इथल्या रक्ताच्या आणि इथल्या कणाकणामध्ये संघर्ष हा पेरलेला आहे. स्वतः आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना संघर्ष करावा लागला होता. त्यामुळे संघर्ष करायला इथल्या जनतेला अजिबात कमी जास्त वाटत नाही काय. परंतु हे सगळं आपण एकोणीस एकविसाव्या शतकात जगतो. आता तरी तुम्ही सगळ्या आरोपींना आरोपींची बाजू न घेता त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी तरी काम करा. आतापर्यंत तुम्ही केलंच नाही, इथून पुढे तरी करा. जर असं नसेल नाही झालं तर येणाऱ्या काळात वेगळंच काहीतरी बघायला मिळेल तुम्हाला. हा व्यक्ती जो बोलतो व्हिडिओमध्ये, या म्हणण्यानुसार walmik karad बापू आंधळेच्या खुनामध्ये सामील आहे का नाही हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि हे जी काही यंत्रणा विकली गेलेली, मी तर बोलतो डायरेक्ट, ही यंत्रणा तिथली जी आता या केससाठी दिलेली आहे, या यंत्रणेबद्दल दोन शब्द कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.